हा जो व्हिडिओ आहे ना तर भोगीच्या दिवशीचा आहे बरं का. आता झालं कसं माझं सगळं उलटं पालटंच की मी आधी संक्रांतीचा व्हिडिओ टाकला आहे ना, आता भोगीचा टाकते. आता शूट केलेलं होतं म्हणून मग म्हणलं आता वाया कशाला जाऊ द्यायची मेहनत, म्हणून म्हणलं अपलोड करावा. तसंच होतं गॅलरीमध्ये हा व्हिडिओ. तर मी ते आहे ना भोगीच्या दिवशी छान पूजा ते करून घेतली आणि आदल्या दिवशी सर्व भाजीचं साहित्य जे आहे ना तर काढून घेतलं होतं, सर्व निसून ते ठेवलं होतं. आणि नंतर मग भाजी टाकली इकडं. आता भाजी शिजत होती, मग इकडे भाकरी करायच्या होत्या, तर इकडं भाकरी करायला ते घेतल्या. तर इथं मस्त तीळ लावून भाकरी केल्या. आता भोगीच्या दिवशीच्या भाजीची मज्जाच काही वेगळी असते बरं का. अशी भाजी आपण नेहमी जरी केली ना तर अशी होणार नाही, पण भोगीच्या दिवशी ही भाजी खूप छान लागते. मस्त असं इथं भाकरी केल्या होत्या तीळ ते लावून. तर असं काही जेवण होतं, मग भाकरी मस्त मिक्स भाजी हे मग जेवण ते केलं छानपैकी. आता जायचं होतं आम्हाला सुगडे आणायला, तर मग आम्ही दोघी जावा गेलो होतो ते आणायला. तर आता आहे ना खण म्हणतात, सुगडे म्हणतात, तर आम्ही आहे ना खणच म्हणतो त्याला, कोणी सुगडे पण बोलतं. तर मग इथं आणायला गेलो होतो, ताई आहे ना इथं आधी घेत होत्या, मग हळदी कुंकू ते लावलं ताईनं इथं. आणि आता इथे आहे ना पाहून घेत होत्या. आता बऱ्याच वेळेस काय होते, काही काही सुगडे आहे ना टिचकलेले असतात, काही तुटलेले असतात, म्हणून ते चेक करून घेत होत्या. तर आता आम्हाला इथे आहे ना 6 घ्यायचे होते. तर मग ताईनं घेतले काही, तर इथं हळदी कुंकू लावत होत्या सुगड्याला. नंतर मग मी घेतले इथे. आता ताईनं 3 घेतले होते आणि आता राहिलेले मी घेणार होते, तर मी घेत होते. मग मी पण तुळशीला हळदी कुंकू ते लावलं आणि मी पण मग ताईसारखं चेक करून घेत होते कोणते टिचकलेले आहेत का कसे, पण तसे काही नव्हते, सगळे चांगलेच होते. मग घेतले आणि मग आम्ही निघलोत घरी. तर आता घरी आल्यावरती आहे ना मग ते सुगडे मस्त पाण्यामध्ये टाकले. आता ह्याला आहे ना बरंच पाणी लागलं, पाणी शोषून घेतात हे सुगडे. तर मग सर्व धुवून घेतले आणि मग आता कोरडे झाले होते. मग नंतर आहे ना ह्याला दोरे ते पण लावून घ्यायचे होते. तर धुतले हे केलं आणि आता दोरे लावले त्याला. आता काही काही जण काय करतात, भोगीच्या दिवशीच ह्याला पाटावरती पूजा ते मांडतात, पण आम्ही आहे ना हे तसेच हळदी कुंकू ते लावून ठेवले आणि ज्या दिवशी मंदिरात जायचं ना त्या दिवशीच ह्यामध्ये वाण सामान टाकून मग घेऊन जायचं मंदिरात. तर इथे आहे ना सर्व सुगडे ते धुतले, मग इथं टोपल्यामध्ये ठेवलं, हळदी कुंकू वाहिलं, फुलं वाहिले आणि तिळगुळ ते ठेवलं. तर ताईनं केली पूजा, मग नंतर आता मी केली, मी पण तसंच केलं, मग हळदी कुंकू ते वाहिलं. तर आता आहे ना आमच्या आई गेल्या होत्या ट्रिपला, तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे ह्याचं. तर 8 दिवस ट्रिपसाठी गेले होते, तर येणार होत्या त्या आज रात्री. तर मग त्या येईपर्यंत आम्ही ही सर्व तयारी केली. आता भोगीच्या दिवशी ना खूप आठवण आली आईची, कारण त्या खूप छान करतात भाजी ते. मग नंतर आहे ना कामं ते आवरून झाले की उद्याची तयारी करायची होती संक्रांतीची, तेच इथं वाण सामानाचं सर्व मिक्स करून घेत होत्या ताई.
तर हे सर्व निसून कालच ठेवलेलं होतं, आता फक्त मिक्स करून घ्यायचं. मग उद्या घाई गडबड व्हायला नको, मग उद्या तर काय आपल्याला वेळच खूप लागतो सजाय धजायला, मंदिरात जाण्यासाठी, वाण हे द्यायला. हे सणच खूप छान आहे बरं का, बायकांचा खूप आवडता सण आहे हा. तर मग नंतर आहे ना सर्व ह्याचं साहित्य मिक्स करून घेतलं. आता मला करायचे होते गजरे, एवढे मोठे फुलं होते. आता आमच्या बाजूला एक झाड आहे बघा, त्याचेच एवढे मोगऱ्याचे फुलं निघले होते, तर ह्याचेच मला गजरे करायचे होते. मग नंतर आहे ना त्यांनी सांजेच्या वेळेस छान रांगोळी काढली स्वागतासाठी. आई नाना येणार होते, म्हणजेच माझे सासू सासरे, मी तुम्हाला सांगितलं ना ट्रिपला गेले आहेत, तर तेच येण्यासाठी तर ते आले होते. मग त्यांच्या स्वागतासाठीची सर्व तयारी केली होती. छान रांगोळी ते काढली आणि पाटावर खाली पण काढले, कारण त्यांचे पाय धुवायचे होते म्हणून. तर इथं ते आले मग. आणि आद्विकचं आता एवढ्या दिवस झालं भेट नाही म्हणून त्याची पण लुडबुड चालूच होती. मग नंतर मी आईला ओवाळलं, आता ओवाळायचं होतं मला नानांना, तर मग त्यांना पण ओवाळून घेतलं पाय ते धुवून. नंतर पाया ते पडले. आता इथे ना सर्वांच्या रांगीच लागल्या होत्या पाया पडण्याच्या, कारण कोणी जर देवाधर्माला गेलं ना, आपण जर नसन गेलो ना त्यांच्या पाया पडायचं म्हणजे आपल्याला पण घडल्यासारखंच होतं. मग नंतर ना इथं ताई हळदी कुंकू ते लावत होते. आणखीन आमचे जेवणे पण राहिले होते, 9:30 वाजले होते. तर मग तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.